रोटरी क्लबला 75 वर्ष पूर्ण होत आहे. या संदर्भात तुम्ही पत्रकार परिषद घेतलेली, नेमकी काय माहिती दिली तुम्ही?
सर्वात प्रथम मी सगळ्यांचं इथे स्वागत करतोय. रोटरी क्लब जळगावचा पदग्रहण समारंभ सोहळा हा रोटरी इंटरनॅशनलचे माजी अध्यक्ष शेखर मेहता सर यांच्या हस्ते दिनांक 10 जुलै 2024ला रोटरी हॉल, मायादेवी नगर इथे आयोजित केलेलं आहे. आणि त्या संदर्भात मी आपल्याला हे सांगू इच्छितो की आमचा क्लब जो आहे रोटरी क्लब जळगाव, हा 75 वर्ष याने पूर्ण केलेलं आहे. या क्लबने आजपर्यंत बरेचसे सामाजिक कार्यही केलेले आहे. त्यात मुख्यतः यावर्षी, पुढच्या वर्षी जी आम्ही कार्यक्रम राबवणार आहे, त्यात मी आपल्याला सांगू इच्छितो की आम्ही एक रोटरी रुग्णालय म्हणजे फिजिओथेरपी हॉस्पिटल म्हणून आम्ही इथे एक घेण्याचा मानस केलेला आहे. दुसरंच त्यासोबत महिलांसाठी जे काही महिलांना उदरनिर्वाहासाठी त्यांना जे काही मदत लागत असेल, त्यांसाठी आम्ही एक 5 ऑटोरिक्षाही आमच्या क्लबमार्फत आम्ही देणार आहे. त्याच सोबत आम्ही वर्षभरात तीन नावाजलेले जे काही आपले स्पीकर्स असतात, त्यांचे आम्ही एक सिरीज इथे आयोजित केलेली आहे. त्यासाठी सगळ्यात प्रथम आम्हाला 15 ऑगस्ट 2024 रोजीसाठी ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ आनंद नाडकर्णी डॉक्टर जे साहेब आहेत, ते आम्हाला येणार आहे आमच्याकडे. त्याचसोबत एक आदिवासी एरिया जो आहे जामण्या गाडऱ्या, इथेही आम्ही तिथले जे काही आदिवासी लोक आहेत त्यांच्या मेडिकल कॅम्प्स आणि आरोग्यविषयी आम्ही मेडिकल कॅम्प्स आयोजित करणार आहे.
हे जे बचपन आहे ते तुम्ही सांगितलं.
बचपनची नेमकी काय कन्सेप्ट आहे?
नेमकी काय कन्सेप्ट?
कन्सेप्ट जसं आपल्याला मी सांगितलं की रोटरी इंटरनॅशनल यावर्षीची आमची थीम जी आहे ती मॅजिक ऑफ रोटरी आहे. तर आम्ही असं विचार केला की का नाही आपल्या एक क्लबची ज्यांनी 75 वर्ष कंप्लीट केलेलं आहे त्यांची स्वतःची एक थीम असायला पाहिजे. खूप विचार केल्यानंतर, सिनियरांशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की बचपन ही थीम आम्ही खूप आम्हाला सूट होते, सुटेबल आहे आणि त्या हिशोबाने आम्ही ही बचपनची थीम दिलेली आहे. बचपनकडे आपण त्या लोगोकडे पाहिलं तर आपल्याला एक मुलगी दिसते आणि तिच्या हातात एक आम्ही एक स्टार म्हणून दिलेला आहे. त्याचा एक सिम्बॉलिक हा अर्थ होतो की आमचा जो क्लब आहे खास करून त्याच्यात सिनियर लोक खूप आहे, एक 50, 60, 70 वर्षाचे लोक आहे आणि ह्या वयात किंवा प्रत्येक माणूस आता असं वाटतं त्याला की आता आपण एक चांगलं जीवन जगायला पाहिजे, एक कुठेतरी आपलं लहानपण कुठे हरून गेलं असेल तर त्याला आपण परत कसं जिवंत करता येईल म्हणून ही बचपन थीम आम्ही दिलेली. या बचपन थीमच्या मार्फत आम्ही आमच्या क्लबमध्ये वेगळे वेगळे स्वरूपाचे जे काही गेम्स असतील, जे लहानपणी आम्ही खेळलेलो आहे, ते गेम्स आम्ही इथे आयोजित केलेले आहे. नुकतंच आमची क्लब असेंब्ली झालेली आहे. त्या क्लब असेंब्लीला आम्ही संपूर्ण एक शाळेचं स्वरूप दिलेलं होतं, ज्यात आम्ही आमचे सिनियर रोटेरियन्सला जसे शाळेमध्ये बेंचेस असतात तसे बेंचेसवर आम्ही त्यांना बसण्याची आम्ही व्यवस्था केलेली होती. म्हणजे शाळेमध्ये जसं एक घंटा वाजवून आपण बेल वाजवून आपण विषय संपवतो की आपला लेक्चर संपलेला आहे, तास संपलेला आहे, तशी सुविधा आम्ही इथे केलेली होती. आणि संपूर्ण विषय आम्ही एक सांगता येईल मला की आम्ही 2 तासची आमची क्लब असेंब्ली होती, पण सगळे जे आमचे रोटेरियन्स होते त्यांना आपल्या शाळेची आठवण आली की हो, आपण आता परत आपल्या जुन्या दिवसांमध्ये चालले गेलेलो.
ठीक आहे.